मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला दोन हजार बावीसमध्येच ईडीने नोटीस बजावली होती, मग त्यांच्यावर ईडी कारवाई का करत नाही, असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला आहे. यावेळी खासदार बजरंग सोनवणे, आमदार जितेंद्र आव्हाड उपस्थित होते. एच एम पी व्ही या विषाणूबाबत चीनमध्ये कोणतीही अल्पकालीन घोषणा करण्यात आलेली नाही. हिवाळ्यात श्वासोश्वासाच्या आजारामध्ये वाढ होणे ही एक सामान्य गोष्ट आहे. एच एम पी व्ही हा एक सामान्य श्वसन विषाणू आहे जो हिवाळ्यात आणि वसंत ऋतूमध्ये पसरतो. मात्र सर्व देश या संदर्भात नियमितपणे एच एम पी व्हीचा डेटा तपासत नाहीत, असा खुलासा जागतिक आरोग्य संघटनेने केला आहे. राज्यात एक राज्य एक नोंदणी संकल्पना राबवण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. या संकल्पनेमुळे घरबसल्या नागरिकांना दस्त नोंदणी करण्यात येणार आहे. तसेच राज्यातील कोणत्याही भागातील नागरिकांना कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयातून दस्त नोंदणी करण्यात येणार आहे. उजळाईवाडी विमानतळ विस्तारीकरणासाठी गडमुडशिंगी गावातील शेतकऱ्यांची जमीन भूसंपादन करण्यात आली आहे. मात्र या जमिनीचा शेतकऱ्यांना अद्याप मोबदला न मिळाल्याने शेतकरी आक्रमक झालेत. ग्रामपंचायतमध्ये सुरू असणाऱ्या बैठकीत त्यांनी अंगावर डिझेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे गोंधळ निर्माण झाला. घटनास्थळी गांधीनगर पोलीस दाखल झाले आहेत. येत्या एकवीस जानेवारी रोजी काँग्रेसचे जय बापू जय भीम जय संविधान अधिवेशन बेळगावमध्ये होणार असल्याची घोषणा कर्नाटक प्रदेश काँग्रेस समितीने केली आहे. केपीसीसीचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी ए I C सीचे संघटनात्मक सचिव आणि खासदार के सी वेणुगोपाल यांची भेट घेऊन कार्यक्रमाच्या तयारीबाबत चर्चा केली आहे. सत्तर जागांसाठी दिल्ली विधानसभा निवडणूक होणार आहे. यासाठी सत्ताधारी आप पक्षाकडून जोरदार तयारी केली जातीये. या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या पक्षाला पाठिंबा दिल्याची माहिती ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई यांनी दिली आहे. त्यामुळे दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. देशमुख यांच्या क्रूर निर्घृण हत्येचा राग, संताप आजही लोकांच्या मनात असून छत्रपती संभाजीनगरमधील पैठणमध्येही आज एक विराट मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये संतोष देशमुख यांचा भाऊ, त्यांची मुलगी, मुलगा यांच्यासह हजारोंच्या संख्येने लोक सहभागी झाले. हातात काळे झेंडे तसेच फलक घेऊन संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करत हजारो लोक पैठणच्या रस्त्यावर उतरले.
सर्वांच्याच डोळ्यात अश्रू तर होतेच, पण निर्घृण खून करणाऱ्या मारेकऱ्यांविषयीचा अतोनात संतापही त्यांच्या डोळ्यात धुमसत होता.